Geo Marathi, ते धडक ते धडक.
जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
आमचे जीवाभावाचे मित्र, दिलदार व्यक्तिमत्व तसेच काळेश्वरी ट्रेडर्स अँड सप्लायर्स विटा आणि आर बी फायनान्स विटा या फर्मचे सर्वेसर्वा माननीय आकाश भैया भस्मे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक हॅशटॅग डी पी उद्योग समूह, महाराष्ट्र राज्य आणि समस्त मित्र परिवार. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आणि मला वाटतं जे काय सांगलीमध्ये तुम्हाला थोडेफार भावना जरा जोरदार पद्धतीने दिसत आहेत, त्या एक दोन दिवसामध्ये शांत होतील. विशाल पाटील असतील, विश्वजीत कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजीत कदम यांची भूमिका फार महत्त्वाची होती, या तरुण नेत्यांची सगळ्या. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांना सुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे.
सर, विशाल पाटलांना राज्यसभेवरती पाठवलं जात जाणार अशी चर्चा होती, मग अनिल देसाईंच्या जागी त्यांची हे होणार आहे का नियुक्ती?
आपण जरा राज्यसभेच्या बलाबलाचा आणि एकंदरीत पद्धतीचा अभ्यास करा. या क्षणी आमच्याकडे बहुमत नाही. या क्षणी अनिल देसाई लोकसभेवर आहेत आणि त्यांच्या राज्यसभेची मुदत संपलेली आहे.
हा, त्या त्या ठिकाणी
आणि विशाल पाटील यांना काय प्रस्ताव दिला याच्याविषयी कुठे वाच्यता झालेली नाही.
पक्षश्रेष्ठी उद्धव ठाकरे.
वारंवार काँग्रेसचे नेते वारंवार टीका करतात की तुमच्याकडे ग्रामपंचायत सदस्य नाही, नगरसेवक नाही, पंचायत समिती सदस्य नाही. अशा वेळी लोकसभा निवडणूक लढवताय, बूथ लेवल पासून जे कॅडर लागतं.
असं को असं कोण टीका करतं?
विश्वजित कदमांच्या पासून काँग्रेसचे सगळ्यांनी टीका केलेली आहे.
मा असं विश्वजीत कदम हे खूप शिकलेले विद्वान आहेत. त्यांचे वडील मोठे नेते होते काँग्रेसचे.
आणि त्या कुटुंबाशी आमचे फार जवळचे संबंध आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो, आमच्याकडे एकही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच वगैरे नसल्या तरी आमच्याकडे स्वतःचे अठरा खासदार कायम निवडून आले. आणि या महाराष्ट्रामध्ये मावळत्या लोकसभेत काँग्रेसचा एकही खासदार नव्हता. अनेक सरपंच असतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषदा असतील, आमदार असतील, पण एकही खासदार नव्हता. एक जो चंद्रपूरचा खासदार होता तो शिवसेनेचाच आमदार होता. त्याच्यामुळे असं नसतं सरपंच आहेत म्हणून लोकसभा जिंकतो किंवा ग्रामपंचायती आहेत. लोकसभेच्या निवडणुका या पूर्णपणे राष्ट्रीय प्रश्नावर लढवल्या जातात. या देशाचं नेतृत्व भविष्यात कोण करणार याच्यावरती लोकसभेच्या निवडणुका देशभरात लढवल्या जातात. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचं गणित वेगळं आहे, विधानसभाचं विध सभेचं वेगळं आहे. आता हे आता मी कसं आहे, ते एवढी मोठी शिक्षण संस्था चालवतात.
तर वारंवार आपण एक सा-
काँग्रेसचे काँग्रेसचे नेते म्हणतात झारीतल्या शुक्राचार्यामुळं हा पेच निर्माण झालेला आहे. नेमकं काय?
अजिबात नाही, सांगलीचा पेचच मानत नाही आम्ही,
नाही, तुम्ही भाजपला कोणतरी मदत करते असं सतत म्हणत आलाय.
सांगलीचा भाऊ भाऊ सांगलीचा पेच तुम्ही मानत नाही, वारंवार एक दावा करत आलाय, त्याच्यावर ठाम आहात.
भाजपला कोणातरी मदत करेल असं. अरे भाऊ, अरे भाऊ,
दररोज आपण बोलताना सांगली शब्द आपल्या तोंडातून बाहेर आलाय, लोक सांगलीकर असं बोलतात.
कारण आम्ही सांगली प्रथम लढतो आहोत, आम्हाला सांगलीवरती प्रेम बसला आहे.
नाही तुमचं
सांगलीमध्ये काँग्रेसनं मैत्रीपूर्ण लढतीचे
अट्टहास काँग्रेसचा हा का अट्टहास आहे?
मी
संकेत दिलेले आहेत.
काँग्रेसचा का अट्टहास आहे? जर उद्धव ठाकरेजींनी स्वतः उमेदवारी चंद्रहार पाटलांची एका शेतकऱ्याच्या मुलाची जाहीर केलेली असताना का अट्टहास आहे काँग्रेसचा?
हा टास्क त्यांचा हळूहळू कमी होईल, शंभर टक्के नक्कीच.
नक्की यशस्वी व्हा.
आघाडी आणि युती म्हटली की एखाद दुसऱ्याच जागेवरून वाद होतो. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर पंचवीस वर्ष होतो. युतीमधलं जागा वाटप हे किती अवघड असतं, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की हा मतदारसंघ आम्हालाच सुटावा आणि प्रत्येकाला वाटतं की आमचीच ताकद आहे. आणि त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा मानसुद्धा प्रत्येकाने राखला पाहिजे, हे मी नेहमी सांगतो, आम्ही नेहमी सांगतो. जसं शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल, मुंबई आमच्यासाठी महत्त्वाची आहे, आम्ही पाच किंवा चार जागा तिथे लढतो आहोत. तसंच सांगलीच्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसापासून सांगलीतले काही प्रमुख काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची एक भूमिका आहे, त्यांनी ती भूमिका व्यक्त केली आणि त्या भूमिकेचा आणि त्यांच्या भावनेचा एक राजकीय नेता म्हणून मी आदर करतो. जसं कोल्हापूर आहे, कोल्हापूरची जागा आमची स्वतःची, तिथे खासदार निवडून आला आमचा, पण आम्ही ती जागा काँग्रेसकडे दिली, कारण <clears throat> Chhatrapati Shahu महाराजांना लढायचं आहे तिकडे. त्यानुसार सांगली आम्ही लढावी अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा झाली. आम्हाला असं वाटलं की आम्ही जागा लढावी, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली लढावी. त्यानुसार वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यावरती आम्ही हा निर्णय जाहीर केला. आणि मला वाटतं जे काय सांगलीमध्ये तुम्हाला थोडेफार भावना जरा जोरदार पद्धतीने दिसत आहेत, त्या एक दोन दिवसामध्ये शांत होतील. विशाल पाटील असतील, विश्वजीत कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजीत कदम यांची भूमिका फार महत्त्वाची होती, या तरुण नेत्यांची सगळ्या. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांना सुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून. त्याच्यावरती आज उद्याकडे चर्चा होईल आणि सांगलीतला विषय संपेल.
सांगलीमध्ये काँग्रेसकडून मैत्रीपूर्ण लढतीचे वारंवार वक्तव्य केलं जात आहे. आम्हाला जर ही जागा सोडली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू असं वारंवार आणि राजीनामा देऊ सामूहिक असं म्हणतायत.
मैत्रीपूर्ण लढतीची मैत्री मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करत असेल तर त्याला मी राजकीय परिपक्वता म्हणत नाही. हे जर मैत्रीपूर्ण लढतीचं लोण पसरलं तर अख्ख्या अठ्ठेचाळीस जागांवर तशा लढती होतील. आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये कधीही मैत्रीपूर्ण लढत होत नाही. एक तर मैत्री होते किंवा लढत होते.
हा खासदारकी निवडणुकांचा विषय झाला. आजपर्यंत ग्राउंड रूटला शिवसेना सांगली जिल्ह्यात जिवंत ठेवली आहे अनेक दिग्गजांनी. सांगली जिल्ह्यात सत्तेत नसताना, ज्या पद्धतीनं सत्तेत नसताना अनेकांचे हाल होत आहेत, त्या कार्यकर्त्यांना कधी न्याय देणार शिवसेना?
ते ज्या अर्थी अजूनही शिवसेनेबरोबर टिकून आहेत या वादळात, संकटात, त्या अर्थी त्यांची पक्षावर निष्ठा आणि श्रद्धा आहे.
हम्म. हम्म.
शिवसेना अशाच कार्यकर्त्यांमुळे टिकून आहे, ज्यांना वर्षानुवर्ष काही मिळालं नाही पण ते पक्षाचं काम करतात, ज्यांना मिळाले ते सोडून गेले. चला, thank you.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या पाल्याचे भविष्य करा अधिक भक्कम. विट्यातील doctor D Y Patil public school C B S E कडून गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नर्सरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीमध्ये तब्बल दहा टक्के आणि पुस्तकावर वीस टक्क्यांची मोठी सवलत. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, N T S C, M T S C, N double S E स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी, I I T, J E E, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, पन्नास हजार स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. तर मग आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.